Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी संपर्क कार्यालयाची तोडफोड, चौघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तूने ही हमारे नाम को पुलिस को दिए है, तुम्हें छोडेंगे नहीं असं म्हणत राष्ट्रवादी संपर्क कार्यालयाची तोडफोड केल्याची फिर्याद सलीम नदाफ वय 62 राहणार शास्त्रीनगर सोलापूर यांनी दिल्याने चौघासह अन्य 4 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. बुधवारी दुपारी 12च्या सुमारास शास्त्रीनगर येथील राष्ट्रवादी संपर्क कार्यालय येथे हा प्रकार घडला. हारिस जमील शेख, अरबाज शब्बीर बेपारी उर्फ पोत्या, सैलानी उस्मान कुरेशी, शफी शकील करणकोट राहणार शास्त्रीनगर सोलापूर यांच्यासह चौघे अशी गुन्हा नोंदवलेल्याची नावे आहेत. यातील फिर्यादीला बुधवारी दुपारी 12च्या सुमारास वरील आरोपींनी शास्त्रीनगर येथील विजापुरे किराणा दुकानाच्या समोरील राष्ट्रवादीचे संपर्क कार्यालय येथे येऊन तू गद्दार है, तूने ही हमारे नाम पुलिस को दिए है, मोहसिन तुझे हम छोड़ेंगे नहीं, खल्लास कर देंगे असे म्हणून मोठमोठ्याने आरडाओरड व शिवीगाळ करून कार्यालयाचे 2 CCTV कॅमेरे, काचा, बॅनर बोर्ड व इतर कार्यालयातील साहित्याची तोडफोड केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.